परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जयश्रीताई मुंडे गित्ते शिवसेना पक्षाच्या ज्या नेत्या होत्या त्यांचा नगरसेवकाचा उमेदवारी अर्ज जो आहे तो बिनविरोध निघाला आहे. मात्र मुंडे गित्ते जे समर्थक आहे यांच्यामध्ये खूप आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतं आहे. ही निवडणूक खूप मोठ्या प्रमाणामध्ये चुरशीची होत असल्याचं जरी पाहायला मिळत जरी असलं तरी एकीकडं त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो बिनविरोध निघालेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया अपेक्षित होतं?
सर्वप्रथम आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांचे आभार व्यक्त करते, कारण त्यांनी मला तिकीट दिलं आणि त्यांच्या विश्वासाला पात्र म्हणून हे आज विजयाचं चित्र दिसतंय. आणि त्याच्यानंतर आमचे बापू संपर्क प्रमुख यांचे पण मी आभार व्यक्त करते की जेणेकरून सर्वांमुळे मला ही संधी मिळाली. आणि जिल्हा प्रमुख आमचे मुळूक भैया, त्याच्यानंतर तालुका प्रमुख, सर्व पदाधिकारी ज्यांच्यामुळे मला तिकीट मिळालं ना, हे आज चित्र आपल्याला इथे शिवसेनेचं दिसलं गेलं. आणि महायुतीचं पण मी आभार व्यक्त करते, माननीय आमचे बंधू धनंजय मुंडे, आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे आणि सर्वात जे मी हे श्रेय मी समर्पित माझ्या वडिलांना करते, ज्यामुळे मी इथे उभी आहे आणि त्यांच्या पाठबळामुळेच हे सर्व घडू शकलं.
बाकी प्राध्यापक टी. पी. मुंडे सर देखील माझ्यासोबत आहेत. काय बिनविरोध उमेदवारी अर्ज निघाला आहे, काय नेमकं प्रतिक्रिया?
विजय हा अपेक्षितच होता आम्हाला, कारण की सध्या समोरचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडे काहीच भांडवल नसल्यामुळं ही जागा तर बिनविरोधच होणार होती. कारण की प्राध्यापक टी. पी. मुंडे सर असतील, आमचे संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे असतील, आमचे जिल्हा प्रमुख सचिनजी मुळूक असतील, आमचे तालुका प्रमुख व्यंकटजी शिंदे असतील, ह्या सर्वांनी गेल्या 3 दिवसामध्ये अहोरात्र मेहनत घेतली आणि युतीमध्ये 3 जागा ह्या शिवसेनेच्या वाट्याला आल्या. त्याप्रमाणे ह्या सर्वांनी मेहनत घेतल्यामुळं आजची जागा आणि माननीय आमचे परळीचे आमदार माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब ह्यांचा आशीर्वाद, पंकजाताईंचा आशीर्वाद, ह्या सर्वांच्या ह्याच्यामुळं आणि आमचं जे काही गुरु स्थान आहे, श्रद्धास्थान आहे, ते आमचे प्राध्यापक टी. पी. मुंडे सर यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. त्याच्यामुळे मी सर्व महायुतीचे आभार मानतो.
काय टीपी सर, खरं तर परळीतली निवडणूक म्हणलं की खूप चुरशीची पाहायला मिळत होती. काय खरं तर आता शिवसेनेचे नेते म्हणून पहिली प्रतिक्रिया काय? परळीमधले म्हणलं की राजकारण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं, मात्र नगरसेवक पदाचा उमेदवारी अर्ज तुमच्याच उमेदवाराचा बिनविरोध निघाला.
त्याचं कारणच असं आहे की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत, सगळ्यांनी केलेलं सहकार्य आणि विशेष म्हणजे आमचे TP Munde साहेब यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून ज्या उमेदवार होत्या जयश्रीताई यांना बिनविरोध काढण्यामध्ये सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि म्हणून मी या विभागाचे युतीचे नेते आमचे धनंजय मुंडे, पंकजाताई यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महानगरपालिकेचं ज्या ज्या ठिकाणी आपले युतीचे उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी आपण त्यांना निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. आणि या ठिकाणी प्रयत्न करून त्यांना निवडून आणून या ठिकाणी या नगरपालिकेचा अध्यक्षसुद्धा आपलाच असला पाहिजे. तो तुमचा असेल, आमचा असेल, कोणाचा असेल तो मला माहीत नाही, परंतु या परळीमध्ये माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेबांचं या ठिकाणी भगवा फडकवलेला आहे. आणि म्हणून मी एक सुरुवातीला स्लोगन टाकला आहे की इतिहास घडला या परळीमध्ये, इतिहास घडला, शत्रूला भिडला, ताकद होती त्याला वाघाची, तो नाही भ्याला टिळा रक्ताचा ल्याला, अवलाद होती ही शिवसैनिकांची, अवलाद होती शिवसैनिकांची, अवलाद होती शिवसैनिकांची. आणि म्हणून अण्णा अण्णा अतिशय हुशार आहेत, राजकारणी आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. आमचे सचिनदादा आहेत, आमचे बाकीचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढचे सगळे नगरसेवक निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा मनापासून. आणि म्हणून प्राध्यापक मुंडे साहेबांचा मी आभार मानतो, सचिन दादाचा आभार मानतो, या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणीच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय मुळूक साहेब, खरं तर गोडधोडला सुरुवात झाली या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळतो, काय
नक्कीच परळीमध्ये आज जो शिवसेनेचा विजय झाला, खरं तर ह्याचं श्रेय आज या ठिकाणी आज ज्या या ठिकाणी आम्हाला महायुतीमध्ये उमेदवारी किंवा जी पदं दिली ती एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही प्रथम आभार मानतो की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांची विचारांची शिवसेना, दिघे साहेबांची विचारांची शिवसेना उभी राहिली आणि त्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती आणि ह्या पहिल्या निवडणुकीमध्ये परळीमध्ये आज एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा, दिघे साहेबांच्या शिवसेनेचा उमेदवार आमच्या जयश्रीताई ह्या बिनविरोध निवडून आल्या. नक्कीच ही एक चांगली सुरुवात आहे. परळी या ठिकाणी शिवसेनेला जिल्ह्यातच उभारी देणारी ही घटना आहे. मी या जिथल्या जनतेचे, सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. तसेच या महायुतीचे शिल्पकार एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसंच <coughs> या ठिकाणी आम्हाला महायुतीमध्ये सामावून घेणारे आमचे आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई मुंडे साहेब यांचेही मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. त्यांच्या सहकार्याशिवाय हा म्हणजे विजय हा यशस्वी ठरू शकला नसता. त्यामुळे मी विशेष करून त्या दोन्ही बंधूंचे आभार मानतो. तसेच आमचे TP Munde sir हे मुरब्बी राजकारणी म्हणून ज्यांची ख्याती आहे, आज त्यांच्या सगळ्या नियोजनामुळे या ठिकाणी हे यश शिवसेनेच्या पदरात पडलेलं आहे. जसे आम्ही महायुतीच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो, तसंच टी. पी. मुंडे सरांचेही या ठिकाणी मी आभार मानून शुभेच्छा देतो व या विजयाचे सर्व नगरीला, या परळी नगरीतल्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
काय वार्डामधले कोणकोणते काम आहेत जेणेकरून आता या पुढल्या कार्यकाळामध्ये तुम्हाला सोडवायला?
वार्डामधले जे काही कामं रिक्त राहिलेले आहेत, सर्वप्रथम मी ते तिथलचे कामं करून घेईन आणि नागरिकांच्या कुठलीही अडचण येणार नाही याची दक्षता घेईन.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आनंदाचं वातावरण जे आहे ते या परळीमध्ये पाहायला मिळत आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स पाहायला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.